भाचीनं मनाविरुद्ध लग्न केल्यामुळं संतापलेल्या मामानं थेट रिसेप्शनच्या जेवणातच विषारी द्रव्य टाकल्याची घटना समोर आली आहे. एखाद्या चित्रपटातला हा सीन वाटत असला तरी ही kolhapurात घडलेली खरीखुरी घटना आहे. घडलं असं की kolhapurातल्या पन्हाळा तालुक्यातील उत्रे गावात राहणाऱ्या एका युवतीनं आपल्या पसंतीच्या युवकासोबत लग्न केलं. 15 दिवसांपूर्वी हा लग्न सोहळा पार पडला. लग्न सोहळ्याला मुलाच्या आणि मुलीच्या कुटुंबाची मान्यताही होती. पण मामाला हे काही पटलं नव्हतं, कारण ज्या भाचीला आपण सांभाळलं वाढवलं तिनं आपल्या मर्जीविरोधातच लग्न केल्यामुळं मामा चांगला चिडून होता. पण आता लग्न तर झालेलं होतं, मामाच्या मनात राग कायम होता. त्यातच लग्नानिमित्त उत्रे गावात पाहुण्यांसाठी खास रिसेप्शन आयोजित करण्यात आलं होतं. गावाशेजारच्या एका सभामंडपात या कार्यक्रमासाठी जेवण बनवलं जात होतं. दरम्यान मुलीच्या मामानं अख्खा डावच उधळायचं ठरवलं. मामानं थेट जेवणाच्या भांड्यामध्येच विषारी द्रव्य टाकलं. पण सुदैवानं ही बाब काही लोकांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीनं विषारी द्रव्य असलेली भांडी बाजूला केली आणि पुन्हा जेवण तयार करून ते पाहुण्यांना वाढलं. पण एकूणच या प्रकारामुळं गावात आणि पाहुण्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली. दरम्यान या प्रकाराची माहिती पन्हाळा पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यानंतर मामाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून मामा सध्या फरार आहे. एकूणच kolhapurात या प्रकरणाची चांगली चर्चा होतीये. kolhapurहून दीपक सूर्यवंशीसोबत Sudhir Kakade, bureau report, Mumbai Tak.